साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त अंभोरे गावात विनम्र अभिवादन करत जयंती उत्साहात साजरी. थोर समाजसुधारक, साहित्यिक, विचारवंत, वगनाट्य लेखन, कथा लेखन, प्रवास वर्णन, पोवाडे, कविता इत्यादी लिखाणाने अजरामर असणारे. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होतीया काहिली या छक्कड मधून अख्ख्या महाराष्ट्रभर रान पेटवणारे, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत आपल्या शाहिरीने उभा महाराष्ट्र जागृत करणारे, जगाच्या पाठीवर पंचवीस देशांच्या मातृभाषेत ज्यांचे साहित्य उपलब्ध आहे, पंचवीस परदेशी भाषेत ज्यांच्या साहित्याचा अभ्यास केला जातो, कामगारांच्या हितासाठी लढणारे, गिरणी कामगारांच्या हितासाठी जीवच रान करणारे, देश स्वतंत्र झाला नि दुसऱ्याच दिवशी भर पावसात हजारोंच्या साक्षीने ये आझादी झुटी है, देश की जनता भुकी है म्हणून भर पावसात एल्गार करणारे थोर साहित्यिक लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम, विनम्र अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माजी सरपंच शिवराम सखाराम खेमनर, सोसायटीचे चेअरमन रावजी भागा खेमनर, माजी सरपंच सहादू दामू खेमनर, दगडू बिरू खेमनर, संपत खंडू बुरुगुंले, अनिल शिवराम खेमनर, बाबूराव तीर्थाजी खेमनर, प्रकाश खेमनर, सुरजित खेमनर, चांगदेव खेमनर, भाऊसाहेब रखमा खेमनर, गोरख हळनर, भरत गायकवाड, भाऊसाहेब बबन खेमनर, लक्ष्मण खेमनर आदी मान्यवरांसह अंभोरे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी गणेश बलसाने, संतोष बलसाने, योगेश बलसाने, अक्षय बलसाने, दत्तू साळवे, कैलास साळवे यांनी अथक परिश्रम घेतले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार गणेश बलसाने यांनी मानले.
चेअरमन Dagdu Biru Khemnar पाटील
Mahasatta न्यूजसाठी नवनाथ वावरे, संगमनेर.
हे थोडंसं अण्णाभाऊ साठे याविषयी थोडंसं मनोगत व्यक्त करत आहे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी सरपंच आमचे चुलते शिवराम पाटील खेमनर व सगळे युवा कार्यकर्ते, जमलेले जनसमुदाय, आज मोठा आनंदाचा उत्साहाचा दिवस आहे. अण्णाभाऊ साठे यांची जयंती म्हणजे महामानवाची जयंती आहे. अण्णाभाऊ साठे हे जरी गरीब घराण्यात जन्माला आले, पण त्यांनी कर्तृत्व महान केलं, कष्ट महान घेतले, ते शाहीर झाले. पण या शायरीमधून त्यांनी जगाला असा संदेश दिला का जनजागृती केली, लोकांमध्ये उत्साह निर्माण केला, लोकांमध्ये आपली देशाची, आपल्या समाजाची, आपल्या देशाचे नाव उंचावलं. परदेशात गेले ते, परदेशातून शिक्षण घेऊन आले आणि आपल्या देशात आपल्या समाजाची, आपल्या सगळे जनसमुदायाची सेवा केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जन्मायन दैव हाती करणी जग हसवी. तसे अण्णाभाऊ साठे जरी मागासवर्गीयांच्या जन कुळात जन्माला आले, पण तिने जगामध्ये त्यांचं नाव उल्लेख नामोल्लेख केला. असे ते अण्णाभाऊ साठे एक महामानव, एक समाजाला स्फूर्ती देणारं व्यक्तिमत्व होतं त्या काळचं. आजही त्यांची प्रेरणा आपणा सर्वांना सदैव आपल्या जीवनात आपण आचरणात आणावी अशी मी त्या भाऊंना आपणा सर्वांच्या तर्फे, गावाच्या तर्फे, आपल्या सगळ्या जनसमुदायाच्या तर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि असेच कार्यक्रम इथून पुढेही त्यांच्या माध्यमातून चालत राहावे अशी मी गणेश बळसण यांना विनंती करतो.
तसेच सहादू दामू खेमनर, सह्याद्री बहुजन संचालक, हे पण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे मनोगत व्यक्त करतात.
आज आपल्या इथे अण्णाभाऊ साठे यांची जयंती, ती जयंती घडवून आणण्याकरता आपल्या गावातील गणेश बालसाने यांनी चांगले परिश्रम घेतले आणि त्यांच्यामुळं अण्णाभाऊ साठेंच्या बाबतीत सांगायचं, त्यांनी अनेक का कार्यक्रम केले, घटनासुद्धा त्यांनी लिहिली. तसंच बाबासाहेब आंबेडकरच्या सा सारख्यासुद्धा माणसांनी या देशाची घटना घडवली. तसं बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेचा सगळ्या जाती समाजाला घटनेचा अधिकार दिला आणि त्याच्यामुळं या देशाचे सगळे सगळंच व्यवस्थित चालू आहे. तसं अण्णाभाऊ साठे हे महान व्यक्ती होऊन गेले, त्यांच्याबद्दल माझा सुद्धा आदर आहे आणि त्यांच्या त्यांच्याबद्दल मला सुद्धा आदर आहे. आणि उजूक त्यांच्या पुण्यसिद्धीनिमित्त आपण जमलो त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
अण्णाभाऊ साठे यांचं जर चरित्र सांगायला आपल्याला एक रात्रही पुरणार नाही आणि एक दिवसही पुरणार नाही. अण्णाभाऊ साठे दीड दिवसाची शाळा शिकलेले होते. त्यांचा रशियामध्ये एक पुतळा गेला बांधलेला अण्णाभाऊ साठे हा कोण माणूस होता, तरी अण्णाभाऊ साठेचा कर्तृत्व आणि अण्णाभाऊ साठे सारखे व्यक्तिमत्व, दीड दिवसाची शाळा शिकलेला माणूस, कम्युनिस्ट पक्षामध्ये काम केलेला माणूस, गिरणी कामगार गिरणी कामगार असताना माझी मैना गावावर राहिली. बेळगाव आणि महाराष्ट्राचं तो फाळणी झाली, बेळगाव आणि महाराष्ट्राची फाळणी झाली, त्यावेळेस मुंबईला स्वतः ते पायी पायी चालत गेले. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती एक आयली, असे अण्णाभाऊ साठे होते. अण्णाभाऊ साठेंना माझ्या गावातील अंभोरे गावातील सर्वांना आणि अण्णाभाऊंना मी जयंती एकशे चारवी जयंती निमित्त आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. तसेच अंभोरे सोसायटीचे चेअरमन रावजी बागा खेमनर हे पण थोडेसे मनगोल मनोगत व्यक्त करतात.
आज सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपले अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व जयंतीसाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि अण्णाभाऊंना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभार व्यक्त करा बालसाहेब साहेब.
सर्व अंभोऱ्यातील ज्येष्ठ नवयुवक यांनी या कार्यक्रमाला जी शोभा वाढवली त्याबद्दल मी भारतीय लहुजी सेनेच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो, थांबतो आणि चहा घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही.